नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मं मंडळी पहा, लवकरच दोन हजार सव्वीस इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवात होणार आहेत आणि या नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पासोबतच एक खूप महत्त्वाच्या गोष्ट केलं जातं, ते म्हणजे कॅलेंडर. हे आपल्या जीवनातली खूप खूप महत्त्वाचा भाग आहे. नवीन वर्षाच्या लोक त्या लोका त्यांच्या घराच्या जुने कॅलेंडर बदलतील बदलतील आणि त्याऐवजी नवीन वर्षाच्या कॅलेंडर घरामध्ये लावतील. आपण प्रत्येकजण दोन हजार सव्वीसमध्ये नवीन कॅलेंडर जो आहे तर ते खरेदी करणार आहोत. या नवीन वर्षाच्या कॅलेंडर तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य दिशेलाच लावायचे आहेत, कारण कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा खूप महत्त्वाचा घटक आहे. यामुळे कॅलेंडर आपल्या घरातल्या योग्य दिशेलाच लावला गेला पाहिजे. जर तुम्ही कॅलेंडर अन अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढत असतो आणि मग परिणाम परिणामी घरामध्ये अडचणी, संकट, दुःख, अडथळे जे आहे तर ते यायला सुरुवात होतात. आणि म्हणून येणारे दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष अगदी सुखाच्या आनंदाच्या जावो यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थनेसुद्धा करत असतात आणि या त्या त्याच्यासाठी आपल्याला नवीन वर्षाच्या कॅलेंडर हे देखील योग्य दिशेलाच लावायचे आहेत. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या माहिती सांगणार आहे. दोन हजार सव्वीस नवीन वर्षाच्या कॅलेंडर तुम्हाला याच दिशेला लावायचे आहे, कारण वास्तुशास्त्र अनुसार कॅलेंडरच्या हीच दिशा आहेत. जर आपण या याच दिवशी कॅलेंडर ह्या दिशेला कॅलेंडर लावलं तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होईल. तसेच आपल्याला चुकूनही या एक दिव दिशेला कॅलेंडर जो आहे तर ते लावायचा नाही नाही तर आपली वाईट वेळ जे आहे तर ते यायला सुरुवात होतो, आपल्यावरती वाईट वेळ येतं. तसेच नियमानुसार कॅलेंडर कोणत्या कोणत्या प्रकारच्या खरेदी करावे अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वास्तुशास्त्र अनुसार कॅलेंडर घरामध्ये असणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण आपली येणाऱ्या वेळ त्या कॅलेंडरवरती अवलंबून असतो. नवीन वर्षाच्या येणारे प्रत्येक दिवस हा चांगली घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच कॅलेंडर जो आहे तर ते लावायचे आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे एक महत्त्व आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक ठराविक जागा जी आहे तर ती दिलं गेलं आहे. त्याच्या जागेवरती आपण त्याच्या वस्तू ठेवला जात तर आपल्या घरातली ती तिला अनेक अडचणी, वास्तुदोष जो आहे तर ते दूर होत असतात. आणि म्हणून वास्तुशास्त्र अनुसार नवीन वर्षाच्या कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वात शुभ मानलं जातं. आणि याच कारण म्हणजे म्हणजे प पश्चिम दिशेला अधिपती ग्रह शनी आणि वरुण देवा आहेत. आणि ह्या ही पश्चिम दिशा ही जो आहे तर ते आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीच्या प्रतीक मानलं जातं. आणि म्हणून घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशाचा प्रवाह हा कायम राहतो आणि वर्षभर आपली आर्थिक भरभराट होत असते. आपल्या उत्पन्न देखील वाढत असतं. उत्पन्नाचे हे ज्या स्तोत्र आहे तर ते सुद्धा वाढत असतात. संपत्तीचे स्तोत्र वाढतच वाढतात आणि घराच्या घरात कधीही पैशाचे कमतरताही भासत नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घरच्या पश्चिम दिशेला हे कॅलेंडर जो आहे तर ते लावायचे आहे. तुमची वास्तूमध्ये जी पश्चिम दिशेला भिंत असत असेल तर त्या भिंतीवर तुम्हाला हे जो कॅलेंडर आहे तर ते लावायचे आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशा हे कॅलेंडर तुम्हाला लावलं शक्य नसेल तर, जागा नसेल तर वास्तुशास्त्र अनु अनुसार उत्तर दिशा ही देखील कॅलेंडर लावण्यासाठी खूप शुभ मानलं जातं. कारण उत्तर दिशा ही कुबेर देव देवतांच्या संबंधित असल्याच्या असल्याचे सांगितले जातं. आणि म्हणून उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावल्याने धनसमृद्धीच्या देव प्रसन्न राहतात. ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्र प्रसारित करत असतात. आणि म्हणून तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा कॅलेंडर जो आहे तर ते लावू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढत असतो. आणि म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर घेतल्यानंतर ना ते तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचे आहे. या दोन दिशा कॅलेंडरसाठी खूप शुभ मानला जातं. आता यानंतर ना अशी कोणती दिशा आहे त्या दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाच्या कॅलेंडर कधीही घरच्या दक्षिण दिशेला लावू नये. जर आपण कॅलेंडर या द या दिशेला लावलं तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या जे आहेत तर त्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. कारण दक्षिण दिशा ही यामिनी दिशा मांडली जातं आणि म्हणून घरच्या कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेला लावू नये. कॅलेंडर आपल्या काळ ठरवत असतो आणि जर आपण या दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपला वाईट काळ जो आहे तर ते या यायला सुरुवात होतं. आपल्या घरामध्ये अनेक समस्या जो आहेत तर ते सुद्धा येत असतात आणि म्हणून चुकूनही नवीन वर्षामध्ये कॅलेंडर खरेदी केल्यानंतर न ते चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका. दक्षिण दिशेला फक्त आपल्या आपल्याला पितरांच्या फोटो जो आहे तर ते लावायच्या असतात, परंतु चुकूनही तुमच्या घरात असणारे कॅलेंडर किंवा घड्याळ जो आहे तर ते दक्षिण दिशेला भिंतीवरती कधीही लावू नये, कारण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. घड्याळाच्या आपली वेळ ठरवत असतो आणि कॅलेंडर आपल्या काळ ठरवत असतो आणि म्हणूनच या दोन्ही गोष्टी तर आपल्या घरामध्ये योग्य दिशेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये गो योग्य गोष्टी जो आहेत तर ते घडत असतात. यशाशिवाय नवीन वर्षाच्या कॅलेंडर तर हे आपल्या दरवाजा दरवाजाच्या मागे सुद्धा लावू नये किंवा घरामध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ सुद्धा लावू नये. बरेच जणांना सवय असतं की आपल्या घरच्या जे मुख्य दरवाजा असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादी डोर असतो तर त्या डोराच्या मागे आपण कॅलेंडर जो आहे तर ते अडकून देत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. वास्तुशास्त्र अनुसार या ठिकाणी कॅलेंडर ठेवल्यास कुटुंबाची प्रगती आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतात आणि म्हणून चुकूनही दाराच्या मागं किंवा खिडकीजवळ तुम्हाला कॅलेंडर जो आहे तर ते लावायचे नाही. आता बरेच जण नवीन वर्षाचे कॅलेंडर हे खरेदी करतात, परंतु जुने वर्षाचे कॅलेंडर हे तसेच घरामध्ये लावून ठेवतात, परंतु असे कारण हे ज्योतिषशास्त्र अनुसार पूर्णपणे चुकीचे आहे. वास्तुशास्त्र अनुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत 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 ठेवणे ही चांगली गोष्ट नसतो. त्यामुळे आयुष्यात येणारे शुभ गोष्टी घड्या घड्याळाच्या शक्यता ही खूप कमी होऊन जातो. तसेच नवीन वर्षाच्या नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जाही जो आहे तर ती आपल्याला मिळत नाही. जर जुने वर्षाच्या कॅलेंडर हे आपण घरामध्ये तसेच टांगत ठेवलं तर आपल्या आयुष्यात ज्या काही जुने वाईट गोष्टी आपली पाठ सोडून नाही पाठे मा पाठोपाठ पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी जे आहेत तर त्या सुरूच असतात. म्हणून चुकूनही जुने कॅलेंडर जो आहे तर ते घरामध्ये असंच तुम्ही ठे लटकू लटकत ठेवू नका, ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे. घडी.
घडी करून तुम्ही ते साईडला ठेवून किंवा तुम्ही बाहेर जाऊन ते टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. अनेक जण रद्दीमध्ये सुद्धा हे कॅलेंडर जो आहे तर ते देत असतात. तुम्हाला जो ज्या पद्धतीने योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्हाला जे कॅलेंडर आहे तर ते काढून घ्यायला हवे. परंतु चुकूनही जुनी कॅलेंडर हे घरामध्ये तुम्ही भिंतीवरती तसेच टा ठेवू नका. तसेच कॅलेंडर हे कोणते खरेदी करावे तर पहा, जर तुम्ही स्वामींचे केंद्रानुसार सगळ्या गोष्टी करत असाल तर तुम्हाला डी दिंडोरी प्रणा प्रणित प्रणित जो कॅलेंडर आहे तर ते खरेदी करायचे आहे. किंवा तुम्ही शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी कॅलेंडर आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता. कालनिर्णय हे सुद्धा खरेदी करू शकता. अति अतिशुद्ध अतिशय योग्य पद्धतीने माह मा माहि माहिती जो आहे तर ते दिलं गेलं असतं. किंवा तुम्ही डी तुम्ही महालक्ष्मी कॅलेंडरसुद्धा खरेदी करू शकता. किंवा तुम्हाला जे काही दुसरी योग्य वाटेल काही निर्णय निर्णय वगैरे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण आपल्या वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर हे खरेदी करण्याबद्दल असा कोणतेही नियम जो आहे तर ते सांगितला गेला नाही. त्यामुळे तुम्हाला जो योग्य वाटते ते वर्षानुवर्ष तुम्ही जे वापरत आहे ते तुम्ही खरेदी केलं तर सुद्धा चालेल. तर अत्यंत महत्त्वाच्या माहिती अत्यंत महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायच्या होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असंच एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.